आणि या निमित्तानं मला एक आपल्या सगळ्यांना सांगायला हरकत नाही की या राज्याचा कृषी मंत्री म्हणून आपल्या सर्वांना माहीत आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 7वा हप्ता हा कालच त्याचा GR निघालेला आहे. साधारणतः या राज्यामधल्या 92,36,000 शेतकऱ्यांना याचा उद्या त्यांना तो साधारणतः मंगळवारी किंवा बुधवारी, मंगळवारी शक्यतो तो कार्यक्रम या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपण ऑनलाईन त्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा हे निश्चित प्रकारे करतोय. साधारणतः 1932 कोटी आणि 32 कोटी 72 लाख रुपयेचा निधी वितरण मंगळवारी किंवा बुधवारी होणार. त्याचा निश्चित प्रकारे माझ्या शेतकऱ्यांना हा एक थोड्या का प्रमाणामध्ये लाभ हा निश्चित प्रकारे होणार आहे.
नमस्कार मित्रांनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. 1 सप्टेंबरला सरकारने एक अतिशय महत्त्वाचा इम्पॉर्टंट निर्णय जाहीर केला होता. त्याची माहिती आपण मागच्या व्हिडिओत दिली होती, पण त्या निर्णयामध्ये हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात नेमका कधी जमा होणार आहे ही तारीख स्पष्टपणे सांगितलेली नव्हती. काल मात्र आपल्या शेतकरी बांधवांसाठी मोठी बातमी समोर आली आहे, कारण कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी थेट पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की हा हप्ता मंगळवारी किंवा बुधवारी म्हणजेच 9 सप्टेंबर किंवा 10 सप्टेंबरला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यांमध्ये पुन्हा एकदा आशेचा किरण दिसू लागला आहे, कारण आता नमो शेतकरी सन्मान महानिधीची रक्कम प्रत्यक्ष त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे, बँक खात्यामध्ये पोहोचणार आहे. तरी शेतकरी बांधवांनो, आता सगळ्यात मोठा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे की हप्ता नेमका किती मिळणार आहे. सगळ्यांना सारखाच हप्ता मिळेल का प्रत्येकाला वेगवेगळा हप्ता मिळेल? तर ज्यांचा हक्क आहे त्यांना 2000 रुपये तर नक्की मिळणारच आहेत, पण इतक्यावर गोष्ट थांबत नाही, कारण अनेक शेतकरी बांधव असे आहेत ज्यांचे मागचे हप्ते थकीत आहेत, त्यांना हप्ताच भेटलेला नाही. काहींनी KYC पूर्ण केली नाही, त्यामुळे त्यांच्या अकाउंटमध्ये सरकारने पैसे टाकले नाही. काहींच्या कागदपत्रात बऱ्याच चुका होत्या, त्यामुळे त्यांच्या अकाउंटमध्ये हप्ता पडलाच नाही. तर इतर काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे सुद्धा हप्त्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळाला नाही. पण आता या सगळ्या त्रुटी दूर झाल्या आहेत आणि सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की ज्यांचे थकीत हप्ते आहेत त्यांचे हप्ते एकदम एका टप्प्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे एखाद्याच्या खात्यात 4000 रुपये एकदम येऊन पडतील, तर काहींना 6000 रुपये इतका प्रचंड मोठा निधी मिळेल. इतकेच नाही तर ज्यांचे 3 हप्ते बाकी आहेत त्यांना तब्बल 8000 रुपयांपर्यंतची रक्कम मिळणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये तर मोठ्या प्रमाणात असे शेतकरी आहेत की ज्यांना 2 ते 3 हप्ते बाकी आहेत, त्यांना 2-3 हप्ते भेटलेच नाही. त्यामुळे यावेळी हजारो शेतकऱ्यांच्या खात्यात 4000 किंवा 6000 रुपयाची थेट एंट्री होणार आहे, थेट हप्ता पडणार आहे. सरकारने यासाठी तब्बल 1932 कोटी 72 लाख रुपयांचा प्रचंड निधी उपलब्ध करून दिला आहे. या रकमेमध्ये सध्याचा हप्ता तर आहेच, पण त्यासोबत मागील थकीत हप्त्यांचाही याच्यामध्ये समावेश करण्यात आला आहे. एवढी मोठी तरतूद झाल्यामुळे आता कोणताही शेतकरी मागे राहणार नाही.
कृषी विभाग आणि कृषी मंत्री स्वतः सांगतायत, त्यांनी स्वतः सांगितलंय, यावेळी जवळपास 94 लाख ते 96 लाख शेतकरी या योजनेचा लाभ घेणार आहेत. त्यातले किमान 25 ते 30% शेतकरी असे आहेत ज्यांना मागचे 2 ते 3 हप्ते भेटलेच नाहीत, त्यामुळे त्यांना मागचे 2 ते 3 हप्ते एकदम भेटणार आहेत. म्हणजेच या हप्त्यांमुळे हजारो कुटुंबांच्या घरात सणासुदीच्या आधीच आनंदाची लाट उसळली आहे. तर शेतकरी बांधवांनो, आत्तापर्यंत जवळपास 92 लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळत होता, पण आता ही संख्या आणखीन वाढून 94 ते 96 लाख शेतकऱ्यांपर्यंत जाणार आहे. म्हणजेच अजून 2 ते 4 लाख शेतकरी या योजनेत सहभागी झाले आहेत, त्यांनी या योजनेमध्ये एंट्री घेतलेली आहे. पण हे नवे शेतकरी काही वेगळे नाहीत, तर तेच आहेत ज्यांचे हप्ते मागे थकीत राहिले होते. काहींचे 2000, काहींचे 4000, तर काहींचे 6000 रुपये थकीत होते. ते सगळे आता त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. यामध्ये सर्वात जास्त शेतकरी असे आहेत ज्यांचे 2 किंवा 3 हप्ते थकलेले होते आणि आता ते एकदम जमा झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद दुप्पट झालेला आहे. शेतकऱ्यांसाठी हा मोठा दिलासा आहे, कारण अनेक दिवसांपासून ते वाट बघत होते की त्यांचे पैसे कधी येणार. रोज बँकेत जाऊन पासबुक अपडेट करून पाहणं, मोबाईलवर मेसेज तपासणं, पण तरीही खात्यात काहीच न येणं, या सगळ्या प्रतीक्षेला आता पूर्णविराम मिळणार आहे. सरकारकडून यावेळी मोठी तरतूद करण्यात आलेली आहे, त्यामुळे कोणाचाही हप्ता बाकी राहणार नाही असं स्पष्टपणे सरकारकडनं सांगण्यात आलंय. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत वाटायचं की माझा हप्ता का आला नाही, त्यांचीही प्रतीक्षा आता संपलेली आहे. खरं तर शेतकरी बांधवांनो, हा हप्ता एप्रिल ते जुलै या काळातच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला हवा होता, पण दुर्दैवाने सरकारकडून यात बराचसा विलंब झाला. शेतकऱ्यांनी रोज बँकेच्या चकरा मारल्या, पासबुक अपडेट करून पाहिलं, मोबाईलवर मेसेज तपासले, पण हप्ता मात्र काही त्यांच्या खात्यात जमा झाला नाही. त्यामुळे नाराजी वाढली आणि शेतकऱ्यांचा सरकारकडे राग सुद्धा वाढला. यावर शेतकरी बांधवच नाही तर माध्यमांनी सुद्धा सरकारला थेट प्रश्न विचारला की जे सरकार स्वतःच्या कर्मचाऱ्यांचा पगार पहिल्याच तारखेला वेळेवर करते आणि सणासुदीच्या आधी आगाऊ पैसे देते, तेच सरकार देशाचा खरा मालक असलेल्या शेतकऱ्यांना एवढा वेळ का थांबवते? भूमिपुत्राच्या घामाने जगणारा हा समाज सरकारसाठी एवढा दुय्यम का ठरतो? हे प्रश्न आता सर्रास विचारले जाऊ लागले आहेत. या नाराजीवरून सरकारवर मोठ्या प्रमाणात दबाव पडला. दबाव वाढत गेला आणि शेवटी सरकार भानावर आलं. त्यांनी तातडीने याबद्दलचा शासन निर्णय म्हणजे GR काढला. या GR नंतर शेतकऱ्यांच्या मनातली शंका थोडी कमी झाली आणि काल कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन स्पष्टपणे सांगितलं, स्वच्छ भाषेत सांगितलं की हा हप्ता आता मंगळवार किंवा बुधवारपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. यामुळे आता शेतकरी बांधवांना खात्री पटली आहे की सरकार उगाच बोलत नाही, तर प्रत्यक्ष पैसे त्यांच्या खात्यात येणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सणासुदीच्या आधीच ही रक्कम मिळाल्यामुळे घराघरात समाधान आणि दिलासा तयार होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबद्दलची अतिशय महत्त्वाची लेटेस्ट अपडेट समजली असेल. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र जाऊ नका. धन्यवाद.